आकाशवाणी नागपूर, हेमांगी कुलकर्णी आपल्याला ठळक बातम्या देत आहे. गुजरात सरकारच्या मंत्रिमंडळाचा आज विस्तार झाला. त्यात 21 नवीन मंत्र्यांनी शपथ घेतली. माजी गृहराज्यमंत्री हर्ष सिंघवी यांनी आज उपमुख्यमंत्री पदाची शपथ घेतली. आधीच्या मंत्रिमंडळात राज्यमंत्री असलेले प्रफुल्ल पानसेरिया यांना कॅबिनेट मंत्रीपदी बढती मिळाली आहे. राज्यपाल आचार्य देवव्रत यांनी गांधीनगरमध्ये आयोजित कार्यक्रमात नवीन मंत्र्यांना पद आणि गोपनीयतेची शपथ दिली. यावेळी मुख्यमंत्री भूपेंद्र पटेल आणि भाजपचे राष्ट्रीय अध्यक्ष JP Nadda उपस्थित होते. डिजिटल अटक या सायबर गुन्ह्याबाबत सर्वोच्च न्यायालयानं गंभीर दखल घेत केंद्रीय अन्वेषण संस्थेकडून उत्तर मागितलं आहे. हरियाणातल्या अंबाला इथल्या एका ज्येष्ठ नागरिक महिलेच्या तक्रारीनंतर सर्वोच्च न्यायालयानं ही दखल घेतली आहे. सायबर चोरांनी सर्वोच्च न्यायालयाच्या बनावट आदेशांचा वापर करून आपल्याला डिजिटल अटकेत ठेवलं आणि 1 कोटींहून अधिक रुपये उकळल्याचा आरोप या महिलेनं केला होता. बनावट आदेशांचा वापर करून अशा प्रकारे होणारी आर्थिक फसवणूक न्यायव्यवस्थेवरच्या नागरिकांच्या विश्वासाला धक्का देणारी ठरू शकते, असं निरीक्षण न्यायालयानं नोंदवलं आहे. भारतात सध्या 120 कोटी मोबाईलधारक, 97 कोटी इंटरनेट वापरकर्ते आणि 94 कोटींहून अधिक ब्रॉडबँड धारक असून भारत आता जगातला तिसऱ्या क्रमांकाचा डिजिटल देश झाला आहे, असं दळणवळण मंत्री ज्योतिरादित्य सिंधिया यांनी म्हटलंय. दूरसंचार विभागाच्या कामगिरीबद्दल नवी दिल्लीत घेतलेल्या एका वार्ताहर परिषदेत ते आज बोलत होते. जगभरातल्या एकूण डिजिटल व्यवहारांपैकी 46% व्यवहार एकट्या भारतात होतात, असं ते म्हणाले. बांबू संशोधन प्रशिक्षण केंद्र चिचपल्ली या संस्थेमार्फत राबवण्यात येणाऱ्या बांबू हस्तकला आणि बांबू फर्निचर या अल्पमुदत व्यावसायिक प्रशिक्षण अभ्यासक्रमांना राष्ट्रसंत तुकडोजी महाराज नागपूर विद्यापीठाची अधिकृत मान्यता प्राप्त झाली आहे. या मान्यतेमुळे संस्थेचं प्रशिक्षण आता विद्यापीठीय ओळख प्राप्त होऊन प्रशिक्षणार्थींना नागपूर विद्यापीठाकडून मान्यताप्राप्त प्रमाणपत्र देण्यात येणार आहे. राष्ट्रीय शैक्षणिक धोरणानुसार हे प्रशिक्षण 4 क्रेडिटचं असून उमेदवारांना शैक्षणिक प्रगतीसाठीही हे उपयुक्त ठरणार आहे. अमेरिकेचे उच्चकुशल परदेशी कामगारांसाठी नवीन H-1B व्हिसावर $1 लाख शुल्क आकारण्याच्या राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांच्या निर्णयाला अमेरिकेच्या चेंबर ऑफ कॉमर्सनं न्यायालयात आव्हान दिलंय. या शुल्कामुळे H-1Bवर अवलंबून असलेल्या व्यवसायांना त्यांच्या कामगार खर्चात लक्षणीय वाढ करणं किंवा कौशल्य कमी असलेल्या कामगारांना कामावर ठेवणं यापैकी एकाची निवड करावी लागेल, असं चेंबर ऑफ कॉमर्सनं म्हटलं आहे. याबरोबरच हे ठळक बातमीपत्र संपलं. यापुढील ठळक बातमीपत्र रात्री 8:42 ऐकता येईल. नमस्कार.